आज आहे अष्टमी, म्हणजे नवरात्रीचा आठवा दिवस. तसं तर आजचा नववा दिवस आहे, पण यावर्षीचं नवरात्र 10 दिवसाचं आलेलं आहे, त्या कारणानं आजची अष्टमी आहे. आणि आज मला कन्या जीव घालायचं आहे, म्हणजे कन्यापूजन करायचं होतं. तर 9 कन्या तर काही मला मिळत नव्हत्या, तर माझ्या घरीच एक छोटीशी कन्या आहे, तर तिला जीव घालायची प्लॅनिंग आहे छान मस्त. आणि थोडाफार स्वयंपाक केलेला आहे आणि हेच देवाजवळ थोडीशी पूजा वगैरे करून तिला जीव घालायचा आहे. सो चला.
पाणी.
हा हा, थांब थांब थांब.
थांब ना, थांब ना, पाय धुवून घेतो.
हो, पाय दाखव.
बाव.
आज होती अष्टमी आणि अष्टमीनिमित्तच मी देवीचं पूजन, कन्यापूजन आणि कन्याभोजन ठेवलेलं होतं. तर स्वानंदीचं एकटीचंच कन्याभोजन केलं मी, कारण की आजकाल 9 मुली मिळणं खूपच कठीण झालेलं आहे. आमच्या काळातली गोष्ट मला आठवते, मी जेव्हा होती छोटी तेव्हा अरे बापरे, इतक्या ठिकाणी जेवायला जायचो आणि 9च पोरी नाही तर 10-10, 15-15 मुली जीव घालायचे खूपजणं. आणि खरोखर तेव्हा मुली सापडायच्यासुद्धा. आता शहरी भागात म्हणा, खेडेगावात मिळून जातील, पण शहरी भागात काही मिळत नाही. आणि तसंही मला मिळतील पुढे, कारण की माझी स्वानंदी जेव्हा भरपूर साऱ्या मैत्रिणी वगैरे बनवेल आणि ती मोठी होईल मस्त, तर ती नक्की आणेल, मला माहिती आहे ती नक्की आणेल भोजन म्हणजे कन्यापूजन जेवणासाठी मुली. आणि नक्की 8-10 जास्तच मुली येतील, माझ्या स्वानंदीच्या भरपूर मैत्रिणी राहतील, कारण की ती खूप जास्त फ्रेंडली आहे असं मला आता तरी तिच्यापासून <laughs> समजते, मी जसं काही तिला ओळखते तसं. आणि मस्तपैकी तिच्या पायाला आलता म्हणतात कोणी आणि कोणी माहूर म्हणतात, तर ते लावून घेतलं. आधी तिचे पाय धुवून घेतले, नंतर आलता लावून घेतला, नंतर हळदी कुंकू वगैरे तिची पूजा करून घेतली. स्वानंदीच्या बाबाला असं पूजा वगैरे करायला खूप जास्त आवडते, खूप म्हणजे भयानक. आणि ते अशा ह्याच्यात पुढेच असतात आणि स्वानंदी पण पुढे पुढे करते. बघा, तिच्या बाबाचं हळदी कुंकू लावणं चालू होतं आणि तिलाच लावायचं होतं त्यांना हळदी कुंकू, तर <laughs> तीच लावत होती. आणि मला कन्यापूजन झाल्यानंतर आमच्या इथे परतवाड्यामध्येच वाघामातेचं मंदिर आहे, तर तिथेसुद्धा ओटी भरायला जायचं होतं. तर पटापट मस्तपैकी स्वानंदीला जीव घातलं, तिची पूजा केली आणि नंतर मस्त ओटी भरायला गेलो.
कन्यापूजन वगैरे सगळं काही झालेलं आहे. आता अष्टमी आहे, तर आज मला ओटी भरायची होती वाघामातेची. तर परतवाडा इथे खूप मोठं वाघामाता संस्थान आहे, तर तिथे जायचं आहे ओटी भरण्यासाठी. सो चला आता पटकन जाऊया आणि येऊ, कारण की भरपूर रात्र होत आहे. आणि फायनली आम्ही रात्री 10, 10:30च्या दरम्यान वाघामाता संस्थान येथे पोहोचलो. जास्त काही गर्दी नव्हती, थोडीफार होती, पण स्वानंदी माझी खूपच एकटी खेळायला करत होती. आणि मागं म्हणजे जे ग्राउंड आहे तिथे तिथे खूप मोठी यात्रा असते, तर स्वानंदीला तिथे जायचं होतं. आणि आम्ही दोघीजणी, माझी आई आणि मी, ओटी भरण्याच्या ह्याच्यात लागून गेली. माझ्या भावाच्या हातात कॅमेरा होता व्हिडिओ काढण्यासाठी आणि स्वानंदीचे बाबा तिकडे मंदिराच्या बाहेर होते. आणि स्वानंदी कधीही निघून गेली आमच्याजवळून आम्हाला कळालंच नाही. आणि स्वानंदी आमची ओटी भरेपर्यंत हरवली होती. आणि हरवल्यानंतर एका बाईकडे गेली आणि त्या बाईला ती म्हणत होती, म्हणते की पाळणा पाहिजे, पाळण्यामध्ये घेऊन चल, पाळण्यामध्ये घेऊन चल. आणि त्या बाईचं बोट वगैरे धरलं तिने आणि मग बरं झालं त्या बाईने तिला अनाऊन्समेंट करतात तिथे तिथे घेऊन गेले आणि त्या टेबलवरती उभं केलं. आणि अशी अनाऊन्समेंट झाली की एक छोटंसं मुलगी आहे बा, ती हरवलेली आहे, ज्याची कोणाची आहे त्याने घेऊन जा. आणि माझी स्वानंदी <laughs> त्या काकांकडे बघून अशी हसत होती, अशी हसत होती. आणि मला दुरूनच, आम्ही आधीच आम्हाला कळालं होतं की स्वानंदी दिसत नाही आहे. आम्ही इकडे तिकडे बघायला लागलो होतो ओटी भरून झाल्यानंतर. आणि स्वानंदी अनाऊन्समेंट झाल्यानंतर स्वानंदीला बघितलं मी, स्वानंदीचा फेस, तर स्वानंदी हसत होती आणि डान्स करत होती त्या टेबलवरती. तर मला माहीत होतं अगदी थोडीशी गर्दी होती तिथे, काही हरवली वगैरे नसती, कारण की भरपूर काही तिथे पोलीस वगैरे गार्ड वगैरे भरपूर होते. पण हा एक छोटासा अनुभव आला तिथे, म्हटलं व्हिडिओमध्ये शेअर करावा. आणि खूप छान अशी वाघामातेची ओटी भरून घेतली, आम्हाला रिटर्न ओटीसुद्धा मिळाली. आणि खरंच इथेसुद्धा खूप शांततेने ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. अष्टमी असल्याकारणाने मंदिर चालू होतं, नाहीतर इथे खूप असं स्ट्रिक होतं की 10 नंतर अजिबात कोणतंच दुकान उघडं नाही आणि काहीच नाही, सगळं काही बंद होत होतं. पण आज अष्टमी होती, त्या कारणाने मस्तपैकी सगळं काही चालू होतं. आम्हाला मग तिथे माझ्या आईची मैत्रीण आहे एक, जी की मीना मावशी आहे, ती सापडली आणि तिने तिथे वाघामातेवरती 9 कन्या जीव घातल्या आणि खूप छान मस्त पत्रवाडी आणि डब्यांमध्ये भरपूर काही अन्न वगैरे तिने आणलं होतं. आणि ते मस्तपैकी मुली झाल्यानंतर जेवण त्यांची फॅमिली जेवायला बसली पत्रवाडीवरती आणि माझ्या स्वानंदीला दिसलं ते पत्रवाडीवरती जेवण. आणि माझी स्वानंदी खेळता खेळता जुजू जुजू करत ती त्यांच्याकडे गेली आणि तिच्या मुलाच्या पत्रवाडीमध्ये मस्त ताटामध्ये जेवायला लागली. आणि तिने अरे बापरे, तिला काय जास्त आनंद झाला माझ्या मावशीला, की ती म्हणत होती की हीच खरी कन्या आहे म्हणे माझी आणि माझ्याकडे देवी आली. आणि तिला खूप जास्त आनंद झाला. तिने स्वानंदीची इतकी छान पूजा केली, तिला ओढणी दिली, पैसे दिले आणि पूर्ण फॅमिली तिची स्वानंदीच्या पाया वगैरे पडली. खूप छान तिनेसुद्धा कन्यापूजन केलं आणि तिला खरोखर खूप छान वाटलं. स्वानंदी एकदम गेली स्वतःहून आणि तिच्याकडे जेवण केलं तर. आणि खरंच छोट्या मुली तर देवीचंच रूप असते खरंच. तर नंतर आम्ही गेलो यात्रेमध्ये, तर 12 वाजले होते तरीसुद्धा यात्रा मस्त चालू होती आणि भरपूर लोकंसुद्धा होते यात्रेमध्ये. आणि इथे मस्तपैकी स्वानंदीला गाडीमध्ये वगैरे बसवलं, तर भरपूर सारे खेळणे होते. तर स्वानंदीचं असतेच एक की एकामध्ये झालं की दुसऱ्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये झालं की तिसऱ्यामध्ये बसावं म्हणून. तर अशा प्रकारे तिचं खेळणं चालू होतं.
आणि मस्तपैकी अष्टमीचा दिवससुद्धा खूप छान गेला माझा. ओट्यासुद्धा भरल्या मी दोन देवीला, एक मुरादेवीला भरली आणि एक वाघामातेला. तर खूप छान वाटलं मला, मी दरवर्षीच भरत असते. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि हॅपी नवरात्र. नवरात्र संपलेली आहे, तर तुम्हाला कशी फिलिंग आहे ते सुद्धा माझ्याशी शेअर करा.